नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 26ऑगस्ट हरतालिका. स्त्रियांनी हे व्रत केलं नाही तरी चालेल, पण ही एक चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही. 99% स्त्रियांना माहीत नाही तर त्या कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला करायच्या नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत साजरे केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा करून आपल्या जोडीदाराच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. हरतालिकेच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. अविवाहित मुली आपल्याला मनपसंत जोडीदार मिळावा यासाठी व्रत करत असतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत साजरे केले जाते. या दिवशी देवी पार्वती, शंकर भगवान यांची पूजा केली जाते. हरतालिका तिथीचे व्रत सर्व व्रतांपैकी सर्वात कठीण व्रत मानले जाते. व्रत करताना अनेक गोष्टी पाळाव्या लागतात, कारण अनेकांना भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत साजरे केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा करून आपल्या जोडीदाराच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना देखील केली जाते. हरतालिका तिथीला विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात, तसेच अविवाहित मुली आपल्या मनापसंत जोडीदारासाठी हे व्रत करत असतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत साजरे केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि शंकर यांची पूजा केली जाते. हरतालिका तिथीचे व्रत सर्व व्रतांपैकी एक सर्वात कठीण व्रत मानले जाते. हे व्रत करताना अनेक गोष्टी पाळाव्या लागतात, कारण अनेक वेळा स्त्रिया जाणून बुजून या चुका करतात आणि त्याचे व्रत यशस्वी होत नाही. व्रत कितीही कठीण असो, त्यात आत्मसंयम ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. हरतालिकेच्या व्रतामध्ये काही या नियम लागू होतात, तर ते महिलांना आवश्यक पाळणे गरजेचं आहे. तर ते कोणते आहे तेच आपण जाणून घेणार आहोत. तर स्वतःवर आपल्याला संयम ठेवायचा आहे, आपण दुसऱ्यांवर क्रोधित व्हायचं नाही. आपण काय करायचं आहे, आपल्याला दुसऱ्यांवर राग व्यक्त करायचं नाही. त्याचप्रमाणे हरतालिका व्रत पूर्ण सात्विक आणि आध्यात्मिक भावनेतून पूर्ण करता आले पाहिजे. त्यासाठी तुमच्या मनात कितीही राग येत असला तरी स्वतःवर संयम ठेवून तुम्ही तसेच व्रत यशस्वी करू शकतात. म्हणून हरतालिका व्रत असताना स्वतःवर पूर्ण संयम ठेवायचा आहे, कुणाला रागवायचं नाही. घरातल्या छोट्या मुला-मुलींना चुकूनही आपण राग व्यक्त करायचा नाही, हाणायचं नाही, मारायचं नाही, अपशब्द बोलायचे नाही. झोपणे आपल्याला टाळायचं आहे. हरतालिकेचे उपवास देखील कठीण मानले जाते, कारण या दिवशी महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी पूजा करतात. यासोबत उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये, त्यापेक्षा संपूर्ण रात्र देवाच्या आराधनेने घालवले पाहिजे आणि उपवास सकाळी सोडला पाहिजे.
तर आपल्याला रात्रभर जागायचं आहे. तुम्ही जागरण करताना भजन किंवा तुम्ही भजन करू शकता किंवा तुम्ही इतर महिलांना बोलून गाणे वगैरे म्हणून भगवान शंकरांचे गाणे म्हणून तुम्ही रात्र जागवायचे आहे. चहा किंवा तुम्ही गोडाचे पदार्थ खाऊन रात्रभर उपवास हा करायचा आहे. तर हा देखील नियम तुम्ही पाळायचा आहे. वाईट शब्द कुणाला बोलायचे नाही. व्रताच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवले असणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे अपशब्द तोंडातून बाहेर पडू नयेत. या व्रतामध्ये लहान किंवा मोठ्या अपशब्द बोलू नये, तसेच मन दुखावणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे व्रत तुम्ही केलं नाही तरी चालेल, पण स्त्रिया ह्या चुका जी आहे तर ही चूक करत असतात. जर तुम्ही हरतालिका उपवास करत असाल तर या उपवासात तुम्ही दुधाचे सेवन करू नये. पुराणात सांगण्यात आले आहे की या दिवशी दूध पिणारी स्त्री पुढील जन्मात सर्प योनित जन्म घेते. तर आता शक्य असेल तर तुम्ही या दिवशी दूध पिऊ नका. तुम्ही इतर फळ आहार घेऊन किंवा तुम्ही पाणी पिऊन किंवा खडी साखर खाऊन हा उपवास करू शकता, पण शक्य असेल तरच तुम्हाला हे करायचं आहे. शक्य नसेल तर कोरा चहा तुम्ही प्यायचा आहे. तुम्ही बघा दुसरे जे पदार्थ आहे तर ते खाऊ शकता. गोडाचे पदार्थ, बर्फी म्हणा खोबऱ्याची किंवा तुम्ही शेंगदाण्याची बर्फी खाऊ शकता, लाडू खाऊ शकता. हे खाऊन तुम्ही उपवास करू शकता, पण आपल्या शरीराला त्रास होईल अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाही. तर आपल्याला अनेक वेळा स्त्रिया पतीच्या एखाद्या गोष्टीवर नियंत्रण गमावतात, पण उपवासाच्या दिवशी वाद टाळा आणि प्रत्येक छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा, जेणेकरून व्रत पूर्ण करता येईल. आणि या दरम्यान अनेक वेळा स्त्रिया जाणून बुजून या चुका करतात आणि त्याचे व्रत यशस्वी होत नाही. व्रत कितीही कठीण असो पण त्यात संयम असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्हाला हा देखील संयम ठेवायचा आहे. घरात पतीशी किंवा इतर ज्येष्ठ व्यक्तींशी आपल्याला वादविवाद करायचे नाही. त्याचप्रमाणे आपल्याला कुणालाही अपशब्द बोलायचे नाही. दारात कुणी खायला किंवा इतर व्यक्ती कुणी मागायला आलं तर त्यांना आपण आवश्यक खायला गोष्टी द्यायच्या आहे. आपली ती परीक्षा असते. हरतालिकेच्या दिवशी घरात किंवा नातेवाईकांकडे गैरसमज किंवा भांडणे टाळणे आवश्यक असते. त्यामुळे घरात नकारात्मकता येते आणि देवीचा आशीर्वाद मिळत नाही असे म्हटले जाते. त्यामुळे आपल्याला ह्या चुका देखील टाळायच्या आहे. अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ घालवणे किंवा कामात निष्काळजीपणा करणे हे देखील टाळायचे आहे. घरात वडीलधाऱ्यांना व्यक्तींचा आदर करणे आणि त्यांचे आशीर्वाद घेणे हे आवश्यक आहे. जरी उपवास नसला तरी हरतालिकेच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचे निष्काळजीपणा किंवा हलगर्जीपणा करू नये असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला हरतालिकेच्या व्रत पूर्ण करण्याच्या दिवशी लक्षात ठेवायचे आहे आणि हे नियम आपल्याला पाळायचे आहे. त्यामुळे हरतालिकेच्या दिवशी तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून पाळाव्यात. त्याचप्रमाणे जो आपल्याला दिवसभर झोपवायचा नाही, इतर कोणत्याही व्यक्तीशी आपण गप्पा मारू शकतो किंवा आपण एखादं पुस्तक जरी वाचलं किंवा आपण हा बघा शिवलीला अमृतचा 11वा अध्याय वाचला किंवा हरतालिकेची कहाणी जरी वाचत राहिली, कोणते पुस्तक आपण वाचलं तरी चालेल.
हरतालिकाचा उपवास कुमारिका, सुवासिनी महिला हा कोणी उपवास करू शकतो. माता पार्वती शंकरांची पूजा आपल्याला करायची आहे. घरामध्ये शिवलिंग काढून आपण ही पूजा करायची आहे. गर्भवती स्त्रियांनी या दिवशी शक्य असेल तर निर्जला उपवास करणं टाळायचं आहे. परंतु आजकाल अनेक महिला कामानिमित्त बाहेर असतात, त्यामुळे त्यांना शक्य असेल तरच त्यांनी गर्भवती महिलांनी हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. गरोदर 3 महिन्यापर्यंत आपल्याला काळजी घ्यायची असते. आपल्यासोबत आपल्या बाळाला देखील त्रास झाला नाही पाहिजे, त्यासाठी गर्भवती स्त्रियांनी हा उपवास केला नाही तरी चालेल. फक्त पूजा आणि मनोभावे नमस्कार केला तरी चालेल. हरतालिकेचा तृतीयाचा उपवास ठेवला जातो. त्यांनी संध्याकाळी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान शिव गणेशाची पूजा करून उपवास सोडू शकतात. गर्भवती महिला पूजा केल्यानंतर त्या सात्विक भोजन देखील करू शकता. तर जागरण आपल्याला गर्भवती महिलांनी हरतालिकेच्या दिवशी रात्रभर करायचं नाही, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी रात्रभर जागरण करणे, काही खेळ खेळणे, झोका आपल्याला म्हणजे खेळ खेळायचे आहे आणि रात्रभर आपल्याला जागून काढायचे आहे. पण गर्भवती महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. तर हा नेम महिलांनी आवर्जून पाळायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हरतालिकेच्या उपवासाच्या दिवशी घरामध्ये सात्विक आहार घ्यायचा आहे. आपल्याला घरामध्ये तामसिक पदार्थ, मांसाहार किंवा चिकन, मटन, अंडी किंवा इतर कोणत्याही व्यक्ती तामसिक पदार्थ खात असेल तर त्यांना खायला द्यायचं नाही. तर अशा प्रकारे स्त्रियांनी ह्या चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाही, हे लक्षात ठेवा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.